वातावरणात बदल झाल्यानंतर हमखास होणारी ही सर्दी आणि खोकला, त्यापासून आपल्याला जर वाचवायचं असेल तर घरच्या घरी बनवून ठेवा अशा मस्त अशा आलेपाकाच्या वड्या. बाहेरून विकत आणू नका. हायजिनिक पद्धतीने इथे मी दाखवलेले आहेत, खूप छान झालेले आहेत. इथे पाव किलो आलं मी बाजारातून घेतलेलं आहे. पातळ सालीचं आलं आपल्याला लागणार आहे. ते आपल्याला पाण्यामध्ये अगदी 10 मिनिटं बुडवून ठेवायचं आहे, म्हणजे वरची जी माती आहे ती निघून जाईल. स्वच्छ कोरड्या फडक्याने आपल्याला पुसूनही घ्यायचं आहे आणि त्याच्यावरची सालं आपण सोलणीच्या मदतीने काढूनही घेणार आहोत. आता इथे मी आलं जे आहे स्वच्छ कोरडं केलेलं आहे आणि त्याच्यावरची सालंसुद्धा काढून घेतली आहे. पाव किलो आल्याला आपल्याला लागणार आहे पाव किलो साखर, तर मोजून घ्यायची आहे. इथे मी पाव किलो साखरही घेतलेली आहे. साजूक तूपसुद्धा आपल्याला लागणार आहे. आणि ज्या भांड्यामध्ये म्हणजे ज्या ताटामध्ये आपण ही वडी घालणार आहोत त्याला ग्रीसिंगसुद्धा करून घ्यायचं आहे. मी इथे अमूल बटरचा पेपर आणि त्याच्यावरती तूप लावून घेतलं आहे. सर्वात पहिल्यांदा आपण आल्याचे छोटे छोटे तुकडे तयार करून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुकडे तयार केलेले आहेत आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये सहसा पाणी न घालताच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. जर वाटलं जात नसेल तर त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे पाणी घालून परत एकदा फिरवून घ्यायचं आहे आणि आल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की बनवून बघा आणि बनवल्यानंतर कसे जमले हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अगदी लहानांना तसेच मोठ्यांना सुद्धा तुम्ही ही Aalepaak vadi नक्की करून देऊ शकता. खूप छान रिलीफ मिळतो सर्दी आणि खोकल्यामध्ये. तर हे मिश्रण जे आहे ते तुपावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. 5 मिनिटं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, सर्वात पहिल्यांदाच व्हिडिओ बघताय तर मला सपोर्ट करण्यासाठी जरूर सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही माझी ही रेसिपी ट्राय केली तर कमेंट करून सांगा ती कशी जमली आहे ते. आणि एकदा तुम्ही करून बघाल तेव्हा तुम्ही नेहमी नेहमी ही Aalepaak vadi घरच्या घरी बनवाल, बाहेरून विकत आणू नका. अगदी सोप्या पद्धतीने ही Aalepaak vadi बनते. साखर घालून घेतल्यानंतर हे मिश्रण थोडंसं पातळ होणार आहे. इथे गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम केली तरी चालेल. थोडंसं मिश्रण उडायला लागल्यानंतर त्याच्यावरती आपण झाकण घालून ठेवूयात, म्हणजे हातावरती चटके बसणार नाहीत आणि काही वेळातच ही वडी तयार होणार आहे. मिश्रण हलकंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, तुम्ही ते बघू शकता. त्याच्यामध्ये 1 चमचाभर तूप आपण घालून घेणार आहोत. परत एकदा हलवून घेणार आहोत आणि अगदी 2 मिनिटांनंतर हे मिश्रण आपलं परफेक्ट असं झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. त्या ट्रेमध्ये आपण हे मिश्रण घालून घेणार आहोत आणि आपण इथे त्याला लेवलिंग करून घेणार आहोत. अगदी सोपी पद्धत आहे, नक्की बनवून बघा.
1 तासानंतर आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. वड्या पाडून झाल्यानंतर परत एकदा आपण सेट करायला ठेवणार आहोत. 2 तासातच या वड्या छान जमतात आणि त्याच्यानंतर आपण ह्या वड्या काढून घेणार आहोत. आणि स्टोअर करण्यासाठी तुम्ही एकदम ड्राय असा डब्बा त्याच्यामध्ये ह्या वड्या अगदी 2 ते 3 आठवडे तुम्ही स्टोअर करू शकता. खूप छान झालेले आहेत, मस्त तुम्हाला मी इथे दाखवतीये, मस्त वड्याही पडतायत, टेक्स्चरही खूप छान आलेलं आहे. घरच्या घरी ही Aalepaak vadi तुम्ही नक्की बनवून बघा. Thank you for watching my video. परत एकदा भेटूयात अशीच एक छान आणि मस्त रेसिपी घेऊन.